काय आज का सगळेजण चहा प्यायला लागला. ए साक्षी, हे आत्या इकडं आजी आली म्हणून तर मला तर बाई बोली बी झाली चहा खायला कशाला
तुम्ही पेत नाहीत की चहा?
विसरून गेल्या म्हणून तर जायच की मला.
होय, तुम्ही पे- चहा पेत नाहीत म्हणून बोलवलं नाही.
अरे बाबा पिऊ दे की आम्हाला चहा, चहा तरी पिऊ दे.
हा हा
तुझं माझ्याच आहे काम.
अगं बघ मला मला बोलीला का मध्ये चहा प्याय तरी
ये की ये पोरा, ये इकडं चहा प्या.
तो खाय का?
चल
बसा या.
हो बसा या.
परवेन, चहा प्या ये.
प्यायचंय का चहा? बसा तुम्हाला.
ते आणि का नाही बोलीला?
चल
तुम्ही पेता का हो चहा?
पाव ती खारी आणल्यास मी पेतोय ना तर काय करतोय?
नाही पेत तुम्ही.
अं, ही पाव खारी सोबत प्यायचा म्हणल्यास पेतोय की मी पण बिना पावाचा ख- खात नाही. पाव आणले, खारी आणली आहे.
बरं प्या. बरं प्या या.
मग आता मला बोलवील नाही मी काय एवढा ही आहे काय असं. बघ इकडे आजी बसविली, आजीनं सुद्धा नाही मला बोलविलं.
ये की बाबा, ये ये की चहा पी.
आता का आता
ए पोरा
प्या तुम्हीच.
ये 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 चहा पी रे, हे चहा निवायलाय चल.
बघ द बघ हे खाते या. आता मला नाही बो खा माहित नाही.
तुम्ही चहा पेता का हो?
नाही
मला माहिती काय का?
मग पाव आणि ती खाते आणलीस पेतोय की पेतो का बिन नुसता चहा पेत नाही.
कधी पेता? नाही पेत.
लय आहे नाही नग मग आता उष्टा तूच खा.
प्या. मग चहा संपला किंवा
अं, संपदी नको देऊ.
दूध आहे, दूध खायचं का?
नग मग तूच खा. दूध खा, खारी खा, पाव खा. तुम्ही समजे त्या आजीला बी दे. आजीला नाही का चहा दिलाय?
नाही बाबा, खाल्ली नाही.
दिली नाही का तुला पाव ती?
एक काम सांगू का?
आणि मला कोण देत आहे?
हा
तुझ्या बायकोच्या हातात आहे की बाबा, नाही देईल तवा खरं.
हा माझ्या सुद्धा हिच्या हातात आहे माझं.
हा, आपण खाऊन गटगट निघते आम्ही, काय एवढा विचार नाही आमचा.
हो
खाल्लेत की का आता?
आ दिलं तर काय खाल्लं एकच का?
हा.
एकच का? हा माझं सुद्धा माझं सुद्धा हिच्या हिच्याच हातात आहे समज.
हा एकच देते आम्हाला, खारी एक देते खारी.
हिच्या हातातच आहे माझं बी.
हा
मला सुद्धा नाही दिलं हो. ओके मला तुम्ही आला तर मला विसरून गेल्या झाली. मी बाहेर होतो बसलेलो.
नाही बाबा, देत जा की त्याला बी, त्याला काम करायचं इकडं
मला हा हा
अगं आता मी पेत नाही चहा तर.
तर
एक कसं माहित.
नाही पेत.
खाली ते आणल्यास पेत नाही का मी?
अरे हे खाऊ घाली जाय त्याला ताकद येते या.
हा ताकद येते
त्याला किती काम आहे महाग.
तिला. ताकद आली की बाद झालं. दुसऱ्याला ताकद वागत नाही का नाही?
गबा मग.
काय ना पाय
हे हलवा जरा भात जावा.
नाही त्याला काय जाण
जा भात भात हलव नाही तर बस जा.
हलवा.
चांगला होतंय.
मला नाही बोलली चहा नाही खायचा.
तुम्हाला खायचा नाही भात? हलवा असं उलट ना हलवा.
हम्म नका आम्हाला.
काय बोलली होती ना, लय बोलली होती कामापुरती.
हा गोली होती. चहा ते बोल बोली नाही गोली होती कामापुरती.
हा त्या प्या त्या प्या बोले बोले मी म्हणते तर कांद्याला टाकून दुसरं काम बघायला.
हा हा बघ काय का मी म्हणलं बोलवीन बोलवीन.
हा असली आई तिला कळत नाही का?
मी तिला तोंड धुवून बसलोय.
तिकडं तोंड कर.
मी मी तोंड धुवून ब- बसलोय.
तर नाही मला हे केलं.
दुसरंच काम बघत या.
तुला बोलवाय काय होत होतं मग?
हा दुसरं का?
इकडं तिकडं गेले का आपण पिया खाया बसते चहा पाव.
<laughs> हा
खारी आणा म्हणते खारी.
खारी आणा. मग मी म्हणलं मला बोलली ना खारी आणाय, मी तिथं तोंड धुवून वाट बघतोय.
हा
तिनं बोलली ना इकडं चालू केलं खायला.
खारी आणा अगं बाई देत जा की त्याला.
हे आत्या आली इथं, आत्या सोबत तिला काय आमचं ध्यान ध्यानात राहणं झालं. आत्या आली मला
तुम्हाला यायला काय होत होतं मग तुम्हाला?
काय तो हाक मारायला लागतो तुझ्या माग काम आहे की.
मग हा हाक मारला का माहिती माझ्या मागे कळत नाही का दादा?
समधीच खारी करून टाक.
बरं आ तू बोलवायचं, मी नाही बोलवलं तर. आ
बरं आहे आता बोलविलं की बाकी झाली.
तिच्या हातात काय आहे?
आजी आहेत.
आजीच्या हातात काय आहे का मग?
हा तेच की
होय पण आता तुम्ही दिलं तर आम्ही खाऊ.
मग
हा तसं असतंय का? आता तू जर म्हणली नाही आजीला खायला तर आजी गप्प बसत ना.
गाड्याचं काय आहे
तुझ्या हातात आहे ना आमचं पोट.
काय
हा
होय की मग बाईच्या हातात असतंय.
हा सगळं घरातलं बाईच्या हातात असतंय.
पहिला आले घे खाऊ घालायचे त्याला.
वाव का ना गं का?
हा
खाता आता झालं
हा
कुठं झालं संपलं आता न काय खाऊ का नाही ग?
हाय की बघा.
हो हा हो हा
आधीच पाहिजे संध्याच्या आधी पाहिजे चहा खारी. हा दुसऱ्याचं काय वारसा बघत नाही. आपली आई साक्षा.
होय बाबा.
हा साक्षा मला वळ माहित आहे बारकेपणापासून.
बघा आहे का माहित आहे साक्षी. राहू दे खाऊ दे,
बापानं लाड पुरवला तसा इथं नसतंय सासरवास आहे. हा नवऱ्याचा खायचा.
राहू दे खाऊ दे ग, सका खाऊ दे बिचारीला.
हा
राहू दे. अजून आणून देऊ का पुढा?
नग नग
नग
खा खाऊ दे ग, खाऊ दे बिचारीला. मला हाय भात रात्रीचा शिळा करून गरम केला या, मी खातो भात का नाही?
ते खातो भात.
हे काय मला तिकडे चुलीवर घातलाय भात गरम करून, ती खातो मी बसतो गपचीप.
हो
<laughs>
हलवा ते जरा जावा
कोण हा मात्र बस तिकडं.
असं असं जरा.
हम्म
तुम्हाला खायचं नाही का भात मग?
आई हिला असलं शिकवलंय का तुम्ही लहानपणापासून? होय काय?
नाही बाबा ते आता तसलीच आहे रे लय खट लय खट आहे रे ती पहिल्यापासूनच खट आहे. तिला कोणाचं पटत नव्हतं.
हा कोणाचं पटत नाही.
ताणतानाच नाचायचे कमी पडलं की.
हा कमी पडले की ताणताण नाचायचं.
हा ते होय बाबा कोणाला नाही पाहिजे.
ताणताण नाचले की रपके मारतो एकदा.
इकडे तिकडे लेकर गेले तर तर आपण खाऊन निघत होती.
बघा लय आहे की मग ही साक्षी. मला याच्या माहितीच नव्हतं लहानपणीच. होय काय
होय बाबा
चांगलं आहे पाणी.
एवढी कशी आहेच
आणि थोडं मला
काय?
पाणी प्यायचं का?
त्या गड्यापासून चांगले आहे बघ.
पी की तू चहा तू प्यावा मला पाणी दे का? पी पी हो नग असलं शिकवलंय काय?
जावा नग तर.
अगं कशाला ठेवीस एवढं खा म्हणलं तर.
हा
भात गरम केलाय देऊ का प्लेटीत?
मग मला भात गरम दी खावं लागेल.
आ
भात गरम तरी भात गरम केलं तरी दे ना, खाऊ दे भात तरी.
देऊ का सांगा?
चहा तर नाही भेटला, भात तरी खावं लागेल, नाही तर उपाशी मरण मी दिवसभर.
समजा
काय काय
हा, खावं लागते रे बाबा, तर करू म्हणजे ना.
चहा ना दिला ते दिला, मग भात तरी खा.
तुझ्या मागं बी काम आहे की रे.
हो.
ते ते घरचं दारचं पार पार.
काम आहे म्हणून ते ध्यानात राहत नाही मला द्यायचं.
ए, लाकडं कशाला घातलं तुला? दूर
हम्म. ते औषध दे का इकडं.
दूर केला नाही आहे ना.
घेऊ दे जरा.
शिळा भात खातो ना आता दिवसभर हे बिनगुरी राहतो.
भाजी झाली नाही ते.
आता स्वयंपाक झाला तरी बोलवायचे नाही मला.
बोलवी ते नाही कसं.
हा काय झालं, चहा प्या मी वाट बघत बसलो होतो, मला बोललेलं नाही.
आणि जरा.
पाणी बी आहे का त्या तांब्यात? गिलास भरून घ्यावं लागतं रे पाणी.
ठेवती.
भाकर खायची का?
हम्म, नको.